आमची तर खरंच साहेबांनी जी आपल्याला योजना दिलेली आहे, लाडकी बहीण योजना, या योजनेतील माझ्या इथे उपस्थित सर्व लाडक्या बहीण साहेबांचे सर्वप्रथम खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद मानते. असं मुख्यमंत्री अनेक होऊन गेले, परंतु आमच्या मुलींचा विचार करणारे, आमच्या बहिणींचा विचार करणारे हे पहिलेच मुख्यमंत्री म्हणेन मी की तो देणारा मुख्यमंत्री असा, ते म्हणजे कोण, तर एकनाथजी शिंदे साहेब. आधी असं असायचे की घरामध्ये मुलीचा जन्म झाला की कुठेतरी आईला भीती असायची, अपशकुन मानला जायचा, परंतु आता माझ्या आईला कोणालाच भीती वाटणार नाही. होईल तर तो फक्त आनंद होईल. मुलगी जन्माला आली की साहेबांनी लेक लाडकी योजना दिली. जन्म होताच 5000 रुपये, तिच्या शिक्षणासाठी 18 वर्षापर्यंत 1,01,000 रुपये, मुलींना 21 वर्षाची झाली की 21 ते 60 वर्षापर्यंत लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना, तसेच आमच्या आई सासवांसाठी वयोश्री योजना, अशा ह्या योजनांचा भडीमार केलेला आहे. म्हणून तर जसे शिंदे साहेब मुख्यमंत्री बसले तशी एका पाठोपाठ एक योजना, दुसरी योजना, अशा योजनांचा भडीमार चालू आहे. आणि या योजना त्या तर श्रीमंतासाठी नाही, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये लहान मुलींपासून ते तिच्या वयोवृद्ध होईपर्यंत, मुलींचा म्हणा तर आमच्या आजी आजोबांपर्यंत विचार करणारं हे सरकार आहे, हे आहे शिंदे सरकार. खरंच साहेबांचं जेवढं कौतुक करावं आणि त्यांचे आभार मानावे तेवढं खरंच कमी आहे. अनेक दिवाळी होऊन गेल्या, परंतु ही दिवाळी आमच्या बहिणीची खूप आनंदाची दिवाळी झालेली आहे. दिवाळी आली का 2 दिवसाआधी आमची महिला, माझी बहीण तयारी करायची, परंतु साहेबांनी यावेळेस दिवाळीसाठी 3000 रुपये 15 दिवसाआधीच दिले. म्हणेन तर खरा प्रत्येक बँकेमध्ये दिवाळी ह्या वर्षी 15 दिवस आधीच सुरू झाली. प्रत्येक बँकेत म्हणा, प्रत्येक पोस्टामध्ये गर्दी. खरंच हे कार्य आमच्या शिंदे साहेबांचं खूप चांगलं असं कार्य आहे. आमच्यासाठी 1500 रुपये हे 15,000 रुपयेपेक्षा कमी नाही आहेत. आणि साहेबांना ते 1500 रुपये अजून कमीच वाटले की साहेबांनी अजून 1500 रुपये मध्ये 600 रुपये वाढ केली आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये केली आता. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी सर्व जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचे आभार मानूया.
साहेब तो बोललेच. आणि ही योजना केव्हा चालू राहील? तर पुन्हा आपले एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होतील. साहेब बोलले, आता तर फक्त घोषणा केलेली आहे 21,000 रुपयाची, 2100 रुपयाची, 3000 रुपये करायला पण मला वेळ लागणार नाही. पण केव्हा? जेव्हा माझ्या सर्व लाडक्या बहिणी माझ्या सोबत असतील. माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी मला साथ दिला, त्यांच्या आशीर्वादाने साहेब पुन्हा मुख्यमंत्री नक्कीच होतील. आणि आम्हा सर्वांकडनं, सर्वांच्या लाडक्या बहिणीचं साहेबांसोबत प्रेम आणि आशीर्वाद आहेतच. आपले लाडके उमेदवार तरे साहेबांना धनुष्यबाणाला बटन दाबून ना ह्या वेळेस आपल्याला तरे साहेबांना आणि सर्वात प्रथम मी म्हणेन तर आमच्या लाडकी बहिणींनी सर्वांनी धनुष्यबाणावर बटन दाबून ना तरे साहेबांना विजयी करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या इथे भगवा फडकवायचा आहे आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबच पुन्हा मुख्यमंत्री कसे बनतील ह्याकडे नक्कीच आपलं लक्ष असेल. आणि तेवढं दोन शब्द बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.